नमस्कार मित्रांनो, सध्या ही दृश्य आहेत पंढरपूर या ठिकाणची. पंढरपूरला विठुरायाचं, पांडुरंगाचं जर दर्शन घ्यायची इच्छा असेल तर तुमची मानसिकता अशी असली पाहिजे की जवळपास तुम्हाला लाईनमध्ये चोवीस ताससुद्धा लागू शकतात, कारण आता आषाढी वारी आहे आणि जवळपास वीस ते बावीस दिवसाचा प्रवास करून वारकरी सध्या पंढरपूर या ठिकाणी विठोबाच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. ज्यांना चोवीस तास लाईनमध्ये राहून दर्शन घेणं शक्य नसतं त्यांच्यासाठी ही नामदेव पायरी आहे. पुढचे दृश्य आपण बघत आहात, ही नामदेव पायरीची दृश्य आहेत. इथे बाहेर उभे राहून सुद्धा बरेच जण नामदेव पायरीचं दर्शन घेतात. चंद्रभागेवरची सुद्धा दृश्य आपल्याला बघायचे आहेत. प्रचंड अशी वारकऱ्यांची गर्दी आपल्याला दिसते.
मित्रांनो, प्रचंड अशी गर्दी सध्या चंद्रभागा या ठिकाणी आहे. मागच्या वीस पंचवीस दिवसापासून पायी चालणारे जे वारकरी आहेत, दिंडे आहेत, ते आता या ठिकाणी जमा होऊ राहिलेले आहेत. हे चंद्रभागेचं तीर आहे. प्रचंड असं पाणी सुद्धा या चंद्रभागेला आहे आणि ही गर्दी आपण बघत आहात कशा पद्धतीने वारकरी इथं जमा झालेले आहेत. सध्या आम्ही आहोत चंद्रभागाच्या तीरावर. आमच्यासोबत सचिन आवळे पाटील, शरद शिंदे आणि अविनाश आहेत. माझ्या पाठीमागे तुम्ही जे बघत आहात हे मंदिर आहे पुंडलिकाचं मंदिर आणि पुंडलिकाच्या मंदिराला किंवा पुंडलिकाचं दर्शन घेण्यासाठी कशा पद्धतीने गर्दी आहे ते सुद्धा आपण बघत आहात. आणि पुंडलिकाच्या मंदिरच्या एक्झॅक्ट पाठीमागे तुम्हाला नदी दिसत आहे जी चंद्रभागा आहे. वीस बावीस दिवस हा खरंच थकवा आणणारा प्रवास आहे, तरी सुद्धा आपली जी विठ्ठलाचं दर्शन व्हावं, विठ्ठलाला डोळे भरून पाहता यावं यासाठी या दिंड्या हे वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, हे भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. सध्या ही दृश्य आहे चंद्रभागा या ठिकाणची. प्रचंड अशी गर्दी आहे, वारकरी दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हे चंद्रभागा भागेच्या तीरावर असलेलं भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे आणि दर्शनासाठी तुम्ही बघत आहात कशा पद्धतीने भक्तांची गर्दी झालेली आहे. मित्रांनो, सध्या आमचे जे मित्रमंडळी आहेत ज्यांच्यासोबत आम्ही आलेलो आहोत, एकच मिनिट, त्यांचं चंद्रभागेच्या तीरावर आहोत आणि त्यांचं असं ठरलं आहे की आता आपण काय करावं, बोटीनं थोडंसं मध्ये जावं. मध्ये सध्या बोटीनं प्रवास करतो. पर पर्सन आम्हाला सांगितले होते तीनशे रुपये. आम्ही पाच जण आहेत, तीन पाचशे पंधरा म्हणजे दीड हजार होत होते, पण फायनली एक हजारमध्ये डन झालं की तुम्ही चला पाच जण. आणि फायनली आपले बोटं भिजणार आहे, जाऊ द्या, तर बोटं भिजूच आपण. ए धरे. तर फायनली आम्ही आलेलो आहोत पाच जण. चंद्रभागेचा हा प्रवास आम्ही करणार आहोत. प्रचंड अशी गर्दी आपण बघत आहात चंद्रभागा या ठिकाणी कशा पद्धतीने गर्दी आहे.
चला, तर काही लोक सरकत नाही आहेत, त्यामुळे कुणाला लागू शकतं, कारण अशा गर्दीतून ही बोट पुढे जात आहे. आणि हे बघा, हे लोक श्रद्धेपोटी पैसे टाकतात. किती पैसे भेटतात दादा? पै किती दररोज किती भेटतात? अच्छा, चांगली. तर बघता बरेचसे पैसे जे असतात लोक श्रद्धेपैकी जे चिल्लर टाकतात, तर ते पैसे काढण्याचं सुद्धा बरंचसं काम करत आहेत. हा, तर आम्हाला आता हे जॅकेट घालण्यासाठी सांगितलं गेलेलं आहे, ते घालावंच लागणार आहे. तर अशा पद्धतीने वारकरी आहेत, चंद्रभागेमध्ये एन्जॉय आनंद घेत आहेत. हा वारकऱ्यांचा आनंद तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने वारकरी एकदम आनंदात आहेत. नाही गर्दी आहे, पुढे काही लो बांधव आहेत, वारकरी आहेत, ते आंघोळ करत आहेत, स्नान करत आहेत, पण त्यांना त्या होडीमुळे थोडंसं बाजूला होणं गरजेचं आहे. हे मुलं आहेत छोटे छोटे. ओके,
संपूर्ण संपूर्ण चंद्रभागेचं
मित्रांनो, ही आहे चंद्रभागा. चंद्रभागेची ही दृश्य आहेत. पाठीमागे आपण बघू शकता कशा पद्धतीने लोक जमा झालेले आहेत. आषाढी निमित्त प्रचंड गर्दी आपल्याला बघायला भेटते आणि सध्या पाणी सोडलेलं आहे, त्यामुळे चंद्रभागेला चांगल्या पद्धतीने सध्या पाणी आहे आणि आम्ही सध्या हो-, होडीमध्ये आहोत, त्यामुळे इथली ही दृश्य आपण बघत आहोत. तर चष्मा लावतोय कारण ऊन सध्या आहे. पूर्ण वारीमध्ये एकदाही म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने असा काही पाऊस झालेला नाहीये. पाणी सोडल्यामुळे तुम्ही बघत आहात कशा पद्धतीने भरपूर पाणी आहे यावेळी चंद्रभागेला. वारकरी इथे जमा होणार आहे. जवळपास वीस ते बावीस दिवस आळंदी ते पंढरपूर असा प्रवास करून विठ्ठलाला एकदा तरी डोळे भरून पाहता यावं आणि ह्या चंद्रभागेच्या तीरावर स्नान करता यावं अशा पद्धतीची ही त्यांची श्रद्धा असते. आम्ही आजच पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहोत. पंढरपूर आज म्हणजे आषाढी निमित्त प्रचंड इथं गर्दी असणार आहे. गर्दी सुद्धा तुम्हाला आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहे. पाणी जास्त असल्यामुळे थोडक्यात बरेचसे वारकरी होडीचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता, आनंद घेऊ शकता. आम्ही आम्ही पण सध्या होडीचा आनंद घेत आहोत. आम्ही आमचे बांधव जे सोबत आलेले आहेत होडीचा आम्ही आनंद घेत आहोत. मित्रांनो, प्रचंड अशी गर्दी तुम्हाला चंद्रभागा या ठिकाणी आपल्याला बघायला भेटते. मागच्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती आपण वारीच्या बरेचसे फोटोज टाकलेले आहेत, वारी कव्हर केलेली आहे, माहिती सांगितलेली आहे. परंतु आता ही वारी कुठे ना कुठे संपणार आहे. प्रत्येक व्यक्ती ही वारी संपून म्हणजे देवासाठी जे बाहेर पडलेले आहेत, विठ्ठलाला भेटून विठ्ठलाचं दर्शन घेऊन परत आपल्या गावी जाणार आहे. वारीमध्ये आल्याच्या नंतर एक वेगळे पद्धतीची ऊर्जा वारकऱ्यांना भेटत असते. कित्येक जाती धर्माचे वेगवेगळ्या जिल्ह्यातून अनोळखी लोक एकत्र येतात, ते फक्त विठ्ठलाच्या नावासाठी माऊली माऊली प्रत्येक व्यक्तीमध्ये ते वा माऊली शोधतात, माऊली एकमेकाला संबोधतात. माऊली कुणाला म्हटलं जातं तर माऊली तसं संबोधलं जातं आईसाठी, परंतु इथं पुरुषांना सुद्धा माऊली म्हटलं जातं. कारण जशी आई एक असते, लेकरावर प्रेम करत असते, त्याच पद्धतीचं प्रेम या ठिकाणी वारीमध्ये वारकऱ्यांना भेटत असतं. ही वारीमधली शेवटची ठिकाण म्हणू आपण चंद्रभागा या ठिकाणी तुफान अशा गर्दीमध्ये लोक स्नान करणार आहेत, भेट देणार आहेत. विठ्ठलाला इतक्या दिवसाचा जो शीन भाग आहे, पायी चालण्याचा जो थकवा आहे तो विठ्ठलाला एकदा पाहिलं तर तो थकवा निघून जाईल अशा पद्धतीचा आनंद उत्साह हा फक्त वारकऱ्यामध्येच आहे. आपण नेहमी म्हणतो की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांनी काय दिलं तर हे जे लाखो लोक आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून आलेले आहेत, ते वेगवेगळ्या जातीचे आहेत, वेगवेगळ्या धर्माचे आहेत, तरीसुद्धा ते एकत्र आहेत, एकत्र बांधल्या गेलेले आहेत. एकत्र येऊन जे प्रेम आहे, उत्साह आहे, एकत्र जोडण्याची जी भावना आहे ती वारकरी संप्रदायामध्ये आपल्याला बघायला भेटते. पाठीमागचे दृश्य सुद्धा आपण दाखवू शकता. आमच्या कॅमेरामॅनला सांगतो की ही जी दृश्य आहेत वरची उभा राहून दाखवून दे, उभा राहून पलीकडली ही जी गर्दी आपण बघत आहात वारकऱ्यांची, ही चंद्रभागाच्या बाजूची ही दृश्य आहेत. लोक स्नान करत आहेत, एकदम आनंदी आनंद असं वातावरण आहे. या आनंदाचाच एक भाग म्हणून आम्ही सुद्धा या वारीमध्ये सामील झालेलो आहोत, सहभागी झालेलो आहोत. मित्रांनो, वारी हे फक्त बघण्याचं ऐकण्याचं माध्यम नाही, तर वारी हे ठिकाण आहे अनुभवण्याचं. तर तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा या वारीचा भाग व्हावं, वारीमध्ये यावं, वारीमध्ये जितक्या दिवस येता येईल तितकं यावं. यावर्षी तर वारी पूर्णत्वाकडे आलेली आहे, परंतु पुढच्या वर्षी का होईना पण तुम्ही वारीचा एखादा भाग व्हावं. असे वारकरी महिला भगिनी जे आहेत ते असं चंद्रभागेच्या तीरावर बसून काही पूजा वगैरे करत असतात. चंद्रभागेच्या तीरावर अशा पद्धतीने काही महिला जे आहेत ते पूजा करत असतात. त्यांचं असं म्हणणं आहे की तीरावर हो हो हां हा. काय सांगाल ही पूजा एकदा आम्हाला सांगा ना, कशासाठी असते ही पूजा?
ही महादेवाची पूजा पार्वतीने महादेवासाठी केलेली असती.
पार्वतीने महादेवासाठी केली.
हा, महादेव मिळावा म्हणून.
बर बर.
तर हे पण आम्ही आमच्या पतीसाठी करतो.
अच्छा अच्छा, पती तर भेटलाय तुम्हाला पण कर.
चांगले आहेत म्हणून करतो.
अच्छा अच्छा, बर बर, हा हा, ठीक आहे ठीक आहे. तर ताईनं अशी पूजा केलेली आहे. असं म्हटलं जातं की पार्वतीनं महादेवासाठी ही पूजा केली होती आणि ह्या सुद्धा ताई जी आहेत त्यांना चांगला पती भेटलेलाच आहे, पण तो चांगला आहे म्हणून हे पूजा करत आहेत. <laughs> अच्छा, ठीक आहे ठीक.
हर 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 गंगे.
पुढे पुढे अशा पद्धतीने हे चंद्रभागाच्या तीरावर अशा पद्धतीने पूजा केली जाते.
बाबा की जय.
कुठून आलात आपण?
भगवानगड बीड.
बरं, आता वारी सोबत आहे का पुढे आलात?
हो नाही, वारी सोबत, पण आम्ही दर्शनासाठी आंघोळीसाठी अगोदर आलो. भगवानगडच्या वारीत आलेलो, पाय पाय आलेलो. तर आता पुंडलिक आंघोळ केली, म्हणजे चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकाचं दर्शन आता होईल, मग पांडुरंगाचं मुख दर्शन होईल, दर्शन नाही होणार, वेळ खूप लागेल.
हा हा बर, कारण ते वेळ खूप लागेल. अच्छा अच्छा, तर वेगळं आहे, म्हणजे खूप चांगला अनुभव आहे.
आणि परत आम्ही.
म्हणजे आपण असं बऱ्याच वेळा टाळतो की इथं गर्दी असेल आणि गर्दी असल्यामुळे आपली नाही का गर्दीच्या ठिकाणी बरेच लोक जे असतात ते जायला टाळतात, परंतु आता जर आपण अशी परिस्थिती पाहिली या ठिकाणची, काय म्हणतो, कुठून आलाय कुठून आलाय?
हा वस वसमत.
छोट्या वारकरी आपल्या बरेचसे वारकरी आपल्या सोबत आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की वारकरी जे आहेत ते जास्त करून विदर्भ आणि मराठवाड्यातलेच आपल्याला बघायला भेटतात. इकडले वारकरी थोडेसे कमी आहेत, कारण इकडले लोक सेवा करतात. पुणे असेल, सातारा असेल किंवा इकडला जो भाग आहे सोलापूर असेल, तर या इकडच्या भागातल्या लोकांना एक चान्स आहे की सेवा करता आली पाहिजे. त्यांना वारीमधले जरी जास्त भाग सहभाग नस म्हणजे घेता नाही आला तरी सुद्धा ते सेवेमध्ये सहभाग नोंदवतात. विदर्भ आणि मराठातले जे वारकरी आहेत ते जास्तीत जास्त प्रवास करतात, पायी प्रवास करतात.
प्रवास करतात.
वारी वारी कशी राहिली? आता आपण चंद्रभागेला आहोत, चंद्रभागाच्या ठिकाणी आहोत, वारीचा शेवट आहे चंद्रभागा म्हणजे आहे ना.
आनंद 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 आहे.
अच्छा, तुम्ही पायी चालत आलेला आहात, कशी होती वारी यंदा?
एकदम चांगली होती.
पाऊस
पाऊस होता ना, कुठं कमी होता, कुठे जास्ती होता.
म्हणजे यंदा अनुकूल असं वातावरण होतं, खूप जास्त पाऊस नाही, खूप जास्त ऊनही नाही, म्हणजे यंदा वारकऱ्यांना खूप चांगली अशी वारी घडली असं म्हणायला काय हरकत नाही. तू कुठून आलाय?
वसमत.
वसमत. कोण कोण आहे सोबत?
आजी.
आजी सोबत आलाय.
हो.
तुला का वाटलं का वारीला जावं आपण?
हो.
का वाटलं वारीला आपण गेलं पाहिजे?
अं, कवा चाललं नव्हतं त्याच्यामुळं या.
कधी झाला? पहिल्यांदाच आलाय?
हो, पहिल्या.
पायी चालला का?
नाही.
हा बर, तर कसं वाटतं इथे येऊन?
मस्त.
चांगली ना वारी?
हो.
आनंद वाटला ना.
तर असे काही वारकरी, छोटे छोटे वारकरी जे पहिल्यांदा वारीला आलेत, पुढच्या वर्षी येणार का?
हो.
म्हणजे यावर्षी आनंद आनंद आलाय, त्यामुळे यंदा तर आलेला आहे, पण पुढच्या वर्षी सुद्धा मी वारीला येईल अशी थोडक्यात भावना आहे. वारकरी चंद्रभागाच्या तीरावर हा आनंद घेत आहे. छान. मित्रांनो, सध्या आपण आहोत चंद्रभागाच्या तीरावर. वारकरी कशा पद्धतीने आनंद घेत आहेत, एन्जॉय करत आहेत. पाठीमागे आपण बघत आहात पुंडलिकाचं मंदिर आहे, पाठीमागे चंद्रभागा आहे आणि वारकरी आपण बघत आहात कशा पद्धतीने वारीचा हा आनंद घेत आहे. चंद्रभागाच्या तीरावर नक्की या, गर्दी आहे परंतु हा आनंद सुद्धा आपल्याला कुठंच भेटणार नाही. तो अनुभवता येतो चंद्रभागाच्या तीरावरच. त्या छोटा वारकरी आहे, कुठून आला तू?
छत्रपती संभाजीनगर.
अरे बाप, छत्रपती बर बर बर.
संभाजीनगर.
पायी चालला का? बर बर. कसं वाटतं वारीला येऊन?
मजा.
मजा आली? किती वर्षापासून येतोय का पहिल्यांदाच आलाय?
पहिल्यांदा.
हा पहिल्यांदा आलाय, छोटा वारकरी आहे. आपल्या सोबत आपण चंद्रभागा या ठिकाणचे वेगवेगळे दृश्य कव्हर केलेले आहेत, परंतु आपल्यासोबत काही वासुदेव सुद्धा आहेत, ते गायन करत आहेत. माझ्या पाठीमागे बघू शकता काय गायन आहे ते आपण एकदा बघूया.
झाली पहिली वेळ, उदो झाली पहिली वेळ. उठाव धावाचे गोपाळ गा, कैसा वासुदेव बोलत बोल, कैसा वासुदेव बोलत बोल.